बीड लोकसभा निवडणूक काळात शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडली खांडे यांच्यासोबत एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याची चर्चा चालू असताना निवडणुकीपूर्वीच बजरंग सोनवणे यांना त्यांनी कशी मदत केली हे सांगतानाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे महायुतीतील घटक पक्षांनीही पंकजा मुंडेंविरुद्ध काम केल्याचा आरोप गेले काही दिवस सुरू होता अशाच शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखाने ते मान्य केल्याने अनेकांच्या भुवाया उंचावल्या आहेत दरम्यान मीडिया सोशल मीडियावर या संदर्भातील ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याने धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे समर्थकांकडनं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात खांडे यांच्यावर टीका होताना पाहायला मिळत आहे आता आपण दिलेला शब्द पाळ त्यांनी पाळ आता मी पूर्ण काम केले बप्पाचं मळजवळ असून मळंजवळ तुम्ही जे तू तरी म्हणलं त्याला तू जे करण्यासारखं त्याला कमळ कमळले माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला ताईला ते विकून घेणं गरजेच होतं मला आपल्याला उद्या ओबीसी कावा तर ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते वगैरे शिक्का नको त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत सगळी यंत्रांना मी बप्पाल देऊन टाकले हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली ह्या वेळ म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसते यंत्र पैसे दिले पैसे बी दिलेत बाप्पाला पैसे हा काय झालं सातुर्या विक्री गेलो हो आणि आता याला वाळ झाला सगळे यंत्रणातून यावेळेस मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं यावं मना तो काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही मी आधीच ठरलो तर बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी व्हायला विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत होते बरोबर म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रात्रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत कोण अरे लय खाली म्हणून तो त्यांच्या बरोबर यायचं ना आपलं त्यांना छेटलो आपण काही विषय नाही बीटमध्ये एखाद धनंजय आपण गाडी फोडू मी सारखा फाटका माणूस आणि तुम्ही तर करू ते पण कधी ते इकडे आले इकडे आले मग ते फोडत मी माझे त्याला एक ठोका है so है एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च भर आपल्या प्रेस घेऊन काही बोलतो ना अंगावर बी जातो म्हणा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो आपला प्रवेश घेऊन टाकतो ना आपण तीन सात मधून लवकर रिकाम आणि प्रवेश ठेवून टाकतो आपण काय करू आता उद्या मैबाईला बोलवणार आपण बसवते गदा मै बाप्पा बी लयचे लयच्या आणि मैबाप्पा काय तू दरबारी म्हणून समजा आहे त्याची आपल्या काही अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एका अडचण नाही त्याला आपल्या तिघायचे कष्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायची पक्षासाठी पण मला सांगा मी तर लगेच फोटो काढून पवार साहेब आहे तिथं दुकान याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे ते एवढं मोठं त्याला काय भय बसलो अरे मग अन मी होय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वास्तू आहे ह्याच्यासारखं काय आपण हे हा कम्प्लीट तर आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल होऊन जाईल एवढी मोठी सभा सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाने आपण मोठा जिंगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला ला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडस जवळ तालुक लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर करा पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप घेऊन करू लवकर करावं लागेल वेळ नाही तुम्हाला सांगतो निकालानंतर सगळे चित्र बदलणार ना चार ला निकाल लागायच्या आधी आपलं ठरव निकाल काही लावू आमचं ठरलंय म्हणून चार जून उद्याच आपण फायनल आणि लगेच आपण साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांच्या भेट घेऊ बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून केजमध्ये सगळं नियोजन लावून आलो रातोरात मी भागोत्वर गेलो <laughs> माहिती सुद्धा मला कळलं नाही लगेच त्याला माझ्या गेलो काय असतं कुणा असतं नाही ना पोलीस नव्हतं ना सगळे बापान माणसं पडले होती लाईटी बंद केल्या त्या बांगल्याच्या मग कस काय होणार मला तेच कळलं नाही